मित्रांनो, हे गिरणी कामगारांचा इतिहास आहे तो तुम्हाला अनुभवायला भेटेल. बघू शकता गिरणी कामगारांची सुरुवात कशी झाली, ते कसे काम करायचे, कशा प्रकारे त्यांचा गिरगावमध्ये त्यांचा जो प्लेस आहे मेन, त्या प्लेसची इन्फॉर्मेशन इथे दिलेली आहे. कशा प्रकारे ते मशीन्स यूज करून, धागे यूज करून कापड बनवायचे, त्यांची जी सामग्री आहे त्या टायमाचे जे अडकित्ता आणि जे चुना सुपारीसाठी जे सामग्री लागायची ती ठेवलेली आहे. हे सगळे रिस्टोअर करून ठेवलेले आहेत, जुन्या गोष्टी आहेत. बघू शकता त्यांची पेटी, त्यांचे सामान ठेवायची, त्यांची ही महाराष्ट्रीयन आयकॉनिक टोपी, प्लस त्यांची राहणीमान, चाळीमध्ये ते कसे राहायचे, कशा प्रकारचे गेम्स खेळायचे आणि इथे दाखवण्यात आले आहे फोटोमध्ये कशा प्रकारे जेवण बनवायचे, जेवण पण कुठल्या पद्धतीने बनवायचे. तो स्टोव जो जुना बोलू शकतो कुकिंगसाठी वापरणारा स्टोव पण इथे दाखवण्यात आलेला आहे. आणि ही सगळी माहिती एका पुस्तकामध्ये इथे देण्यात आलेली आहे. तर ही पुस्तक तुम्ही घेऊ शकता. ही माहिती तुम्हाला पूर्ण वाचायचं असेल तर ही the Chawl of Mumbai galleries of life, तर हे एक पुस्तक तुम्ही वाचून ह्या पूर्ण गिरणी कामगारांची माहिती तुम्हाला समजू शकते.